बाई, मी काय विचार करीत बसले, आवरावं लागन पटकन. आज एक तर बारावीचा निकाल आहे. बाई, माझी सुनी चांगले मार्क पाडून येईन ग घरी. मग मला आहे ना तिच्यासाठी काहीतरी गोड बनवायला पाहिजे. मी आता एक काम करते, मी शिराज बनविते. हा, सगळ्यांचं तोंड पण गोड करता येईल ना. बाई, माई सोनी किती वर्षभर अभ्यास करती, मला माहिती आहे तिला चांगलेच मार्क पडणार आहे. मी काम सांगितलं का लगेच म्हणती, अगं आई मला अभ्यास आहे. मग मी पण म्हणलं जाऊ दे, करू दे अभ्यास, चांगले मार्क तरी पाडील. हा, आता लगेच बनवायला घेते मी शिरा. असं मस्त गावरान तुपातलं बनविते ना. हा, काय ग आली बाई तू? आणि किती उशीर झालाय तुला यायला? बरं बस बस. बरं मला सांग, आज तुझा निकाल होता ना, किती मार्क पडले मग? किती मार्क पडले सांग ना.
55%.
55%? अगं तुला लाज लजा शरम काय आहे का नाही? एक अशी गालफाडात देऊन टाका वाटत लगेच तुझ्या मला. तू इकडे इकडे, तू तुझ्या झिंजा अशा उपटीते ना मी आता. अगं तुला काही जनाची मनाची लाज वाटते का नाही? तो फी भरायसाठी मी माझे दागिने मोडून टाकले पार, आणि रोज रोज आणि ती लोकाची काही जरा शरम बाळग जरा. अगं तुझ्यासाठी घाई घाई गोड शिरा बनवला मी, म्हणलं तू चांगले मार्क घेऊन येशील, तू आले 55% घेऊन. मला पहिलं सांग, ती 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 कल्याणी तुझी मैत्रीण, तिला किती मार्क पडले का?
80%.
80%? तू उठ इथून, तू पहिली उठून माझ्या डोळ्यासमोरून, नाही तर मी काय करीन ना हे तुला माहिती नाही मला माहिती नाही. आता तू पहिली उठ माझ्या डोळ्यासमोरून, अजिबात बसू नको, उठ इथून लवकर. दर दर हे रिमोट घे आणि अजून टीव्ही बघतो आता. किती वेळा सांगितलं ते टीव्ही बंद कर बंद कर, अभ्यास कर, पण ऐकायची नाही माझी. आज नाही लावली टीव्ही का ग? रोज ते टीव्ही लावून बसायची तास तासभर, आणि मी काम सांगितलं का आई मला अभ्यास आहे, आई मला अभ्यास आहे. तुझा असा अभ्यास आहे का? एवढा अभ्यास अभ्यास करायची वर्षभर, मग तुला एवढे 55% मार्क पडलेच कस काय मला सांग पहिलं. त्या पोरीला एवढे मार्क कस काय पडले? तिने कॉफी केला आणि मग तू काय करत होती?
मग आता कॉफी करू का मी? काय पण आहे तुझं.
बरं ते जाऊ दे, अभ्यास केलाय मग मार्क का नाही पडले मला सांग. का अभ्यासाच्या नावाखाली झोपा खात होती का काय तू? मला आता असंच काहीतरी वाटत आहे, तू अभ्यासाच्या नावाखाली झोपाच खात होती.
काय नाही आता बस. आता सोनीला काही शिकवायचं बिकवायचं नाही, आता डायरेक्ट लग्नच करून टाकीत तिचं. त्या दिवशी ती बाई मला म्हणली होती ते आमके आमकीचं पोरग आहे, तुमच्या पोरीच लग्न करायचं का? बस आता लग्नच उरकून टाकीत एकदाच. हॅलो, अहो बाई, हा 80% पडले वय सोनीला का? अहो ते विचारलं नाही मी, अजून विचारते तिला. काय आता या पोरीने सारी चव घालून ठेवली आणि आता काय सांगू यांना किती मार्क पडलेत. हा बोला ना. काय नाही ते तुम्ही त्या दिवशी म्हणत ते आमका आमका एक स्थळ आहे बघा. हा अजून लग्न नाही झालं ते पोराचं? काय नाही, मग मी तुम्हाला पत्रिका पाठवून देते. हा फिक्सच करून टाकू आता आपण. बघायचा कार्यक्रम ना उद्याच ठेवू लगेच. अहो 4 दिवसांनी कशाला, उद्याच ठेवून टाकू लगेच. एवढी घाई काय नाही आता, असं झालं सुट्ट्या आहेत, काय कामं नाहीत काय नाही. हा सगळी माणसं मोकळे राहते तर मग घेऊ उरकून लगेच. नाही नाही शिकवायचं बिकवायचं काय नाही, ते ते बघू चढ शिकवते त्यांना शिकवायचं असलं तर. तुम्ही ते पहिलं आहे ना पत्रिका पाठवा आणि बघू आपण उद्याच बघायचा कार्यक्रम ठेवू.
ए आई, मला आत्ताच लग्न नाही करायचं सांगितलंय ना तुला मी.
काय ग तुझं काय आहे? 55% मार्क घेऊन आली, काय तुरतुर बोलत मध्ये? हा मग नाक कापून टाकलं तू माझं पार, बोल नको अजिबात मध्ये.
हे भगवान, मुझे उठा ले.
हो ताई बोला ना. हा तुम्ही त्या पाहुण्यांना कॉन्टॅक्ट करा आणि उद्याचा त्यांना सांगून टाका की उद्याच पाहायला या म्हणून. हा ठेवू का फोन मग आता? काय काय काही कळतं का नाही तुला? फोन चालू होता ना? हा लग्न करून टाकायचं तुझं आता बस. काय नाही शिक्षण बिक्षण आता, लय झालं शिक्षण आता, लय दिवे लावले तुम्ही. अगं गुड्डे ते आरतीचं ताट बनवून ठेवलंय ना, ते ठेवून दे आत खोलीत.
का गं आई?
अगं काय तिची आरती बावळी का? 55% मार्क घेऊन आली बाई. मी किती तयारीत होते सकाळपासून, गोड शिरा बनवला, आरतीचं ताट बनवून ठेवलं. म्हणलं बाई माई लेक आली का, तिला छान मार्क पडले का, मी पहिलं तिला ओवाळीन. हे असले मार्क घेऊन आले बाई. डोकं उठले माही नुसतं आता, लय डोकंच गरम झालंय माझं आता. मला थोडा वेळ निवांत बसू द्या.
हा बोला ना बाई, काय म्हणले पाहुणे? फिक्स ना उद्या यायचं? हा काय नाही, मग मी लवकर उठून स्वयंपाकालाच लागते उद्या. हा बरोबर, ठेवू का? अगं ते पाप तुमचा दिवस पाहिना का रात्र पाहिना, दिवस रात्र काम करतय की माया पोरं शिकतेन आणि चांगली नोकऱ्या करतेन, माझ्यावानी असे वाईट दिवस त्यांना बघून यावा म्हणून. पण आता काय नाही, मी ठरवले आता आहे ना तुझं लग्न करून टाकायचं. काय करायचं बाई आता आम्ही कवर, ते तुमच्या घरी जा आणि तुमचं तुम्ही बघा. बरं मला एक सांग, तू पहाटे उठू उठू अभ्यास करीत होती, मग तुला एवढे कमी मार्क पडलेच कस काय?
अगं आई, ती अभ्यासाला उठून परत झोपायची.
काय म्हणली गुड्डे? म्हणजे पहाटे उठून अभ्यासाच्या नावाखाली झोपा खायची ना तू? येऊ दे येऊ दे, तुझ्या बापालाच येऊ दे, मी तुझ्या पहिलं नावच सांगत त्यांना आता.
अगं पोरी, अशी काय डोक्याला हात लावून बसली? काय झालं?
अहो काकू काय सांगू तुम्हाला, 55% पडले तिला. आज अभ्यास करतात काय सांगा मला? काय माहिती डोकं उठलंय पार. पहिलं आता लग्न करून टाकायचं ठरवलंय मी. शिकू द्या शिकू द्या विकू द्या काय नाही, आता डायरेक्ट लग्नच उरकून टाकायचे. एवढ्या एवढ्या मार्क यांना कुठे ऍडमिशन भेटायचं नाही काय नाही, त्यापेक्षा आहे ना अशी जास्त फी भरून आणि जास्त पैसे भरण्यापेक्षा ना ते लग्न करून टाकलेलं बरं.
अगं आत्ता नाही पडले तर पुढच्या वर्षी पडतील, एवढं काय त्याच्यात? मग काय लगेच.
कसली पडते ना आणि कसलं काय, अभ्यास करायचा जीवावर येतं यांना. अहो तुम्हाला काय सांगू, जीवाला काही घेत नाही हो माणूस, आणि यांच्या फी भरते कचाकच, आणि असले मार्क पाडी त्या तर मग कसं करायचं सांगा तुम्हीच. काय नाही बाई आता बाद झालं, वैताग आलाय मला तर पार. बरं तुम्हाला सांगितलंय, कोणाला सांगू नका आमच्या सोनीला लई कमी मार्क पडलेत म्हणून. आता कसं आहे, आपलेच दात आणि आपलेच ओठ, कोणाला काय नाव ठेविता. आता झाकली मूठ 1.25 लाखाची, तुम्ही कोणाला काय बोलू नका. आता काही नाही, तीच लग्न करून टाकायचं ठरवले आम्ही. तुम्हाला कसं वाटत आहे बाई सांगा मग.
नाही बाई, करूनच टाकायचं आता, बाद झालं. अहो तुम्हाला सांगते, त्यांचं बाप रात्रंदिवस काम करते, त्यांना काय कदर नाही अहो. मग काय, बरं चला तुम्हाला चहा करते, चला किचनमध्ये.